हे बनवले खरं, पण आता याला असं टिकवून ठेवणं त्याला पण किती हे म्हणजे प्रॉपर जेव्हा तेव्हा ते पेंटिंग करणं, डिटेलिंग करत राहणं.
आता करतायत ते ना, ऑलरेडी एक दोन व्हिडिओ मध्ये आलेत ते परकर लोक.
बनवणारे.
हो.
पण म्हणजे हे असं आत्ताच्या ह्याच्यामध्ये म्हणजे आपण सगळे असे मॉडर्न राहतो, पण हे बघितलं तर असं की यार पूर्वीचं लय भारी होते, तिथे आपण परत मागे जायला पाहिजे. मम्मी पप्पाच्या टायमाचं हे सगळं. हे बघ फिश, मच्छी मच्छी पकडणारी. आता आम्ही
वरच्या बाजूला पण सुंदर सुंदर मूर्त्या आहेत, त्या आपण बघूया.
कसं वाटते दीदी? मला तर लय भारी वाटतंय.
एकदम मस्त.
कसं वाटतंय तुम्हाला? दादूला कसं वाटतंय?
खूप आनंद झाला, एकदम हृदयस्पर्शी व्हिडिओ.
दादूला कसं वाटतं? नाही, यांच्यासारखं नाही.
अगं इथं इथं उभार, या गँग मध्ये उभार. अजून इकडे ये, बरोबर इथे इथे इथे. हे बघ इथे ये.
हा, पालखीचं आहे ते.
हे डोर फक्त पेंट केलेले आहेत, पण असं वाटतं की खरे दरवाजे आहेत.
हा, बघ ना, बघ.
हा ना, हे बघा, हा सुद्धा फक्त पेंट केलाय, पण असं वाटतं की खरा दरवाजा आहे हा करून.
रिअल आहे.
हे बघा, ते लॉक, ते कडी वगैरे किती सुंदर दिसते ना बाप्पा. कडी बघा ना, असं वाटतं की खरं घरची ती.
हा, मग दरवाजा एक आहे. त्यावेळी वारी निघाले, पालखी.
हा.
पालखी निघाली.
ते सिद्धिगिरी ना यांचं आहे,
सिद्धिनाथ, हा.
हा, सिद्धनाथ.
त्यांचं आहे, त्यांची पालखी.
हां हां हां.
सिद्धिगिरीनाथ महाराजांची पालखी दाखवली होती.
निघाली राजाची. अगरबत्त्या बघ.
तू कर.
कुटुंब आलाय का तुझा?
मो फोटो पण काढ.
बघ.
आवाज दे, आवाज दे. हमो.
ते चालतं ना बांबू.
हा, दोन घेऊन घ्या ना मम्मी.
गणपतीला हे व्हायला वसा पुजायला.
गट्टाच घेत तसा निघणार नाही ते एक.
टोपली घेऊ काय मग भाकरी ठेवायला?
हा.
डॉलीचं विचारलं आम्ही मागच.
कॅमेरा, फोटोग्राफर, सहकुटुंब सहपरिवार.
<laughs>
नारळ पण नारळ, अनरिअलिस्टिक नारळ.
20 रुपये नारळ,
हे काकी वा बघते पाणी की नाही.
20 रुपये नारळ असं घालून बघते.
लाख लाख असतं ना, त्याच्या बांगड्या बिंगड्या बनवतात ना, ते आहे ते सर्व.
भांडी कलाई करतात ते पण आहे.
हा, ते
हार बा, हारलेला हार.
हे नारळ घेऊ काय संध्याकाळी?
हा आहे.
तुम्हाला जर इकडे जर फिरता फिरता जर भूक लागली, काय खायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. यांचा कॅन्टीन आहे, तर सगळं स्वस्तच दिसतंय मला. चहा पण 10 रुपये म्हणजे ओके असेल. तर आता आम्ही जातो मग काय खायचं असेल तर.
नॉर्मल एकदम.
काय घेऊया ना.
पोट भरलेलं आहे पण तरी काहीतरी खाणार, कारण की खायचं तर काम करतो आम्ही.
सर्व स्वस्त आहे, चला.
आम्ही जिंदगी फक्त खातोच.
स्वस्त आहे, स्वस्त.
हो.
हे बघा मामा वडापाव मिरची ट्राय करताय. पप्पा कशी आहे मावशी टेस्ट?
हो सुनील,
छान आहे ना? आहो तुम्ही घ्या, मम्मी घ्या.
तू घेतला
घ्या घ्या तुम्ही लोक चायला बोलवा मला.
हे ये ना सुनील.
बोला.
ते हे इथे काम करणारी जी लहान मुलं आहे ही मेघालयमधली आहेत, तर त्यांना महाराज दत्तक घेऊन त्यांना शिक्षण देतात पूर्ण, आणि मोठी झाल्यानंतर मग ते आपल्या गावी जातात.
म्हणजे ते हे संस्था आहे त्यांची पूर्ण.
काय नाही,
हां, पूर्ण शिकवतात. आता इथं त्यांना हे जेवण बनवायचं ते सर्व शिकवतात, सर्व त्यांना स्वतःच्या
हे सुनील वडा घे की.
या ना.
याच्यावर.
लोकसंख्या जास्त तिकडे 8-8, 9-9 लोक एका एका घरात. जनसंख्येच्या वेळी सगळे गायब असतात.
आम्ही का आणलं हे माझी माशी
जेव्हा वारंवार
अरे फिंगर चिप्स.
तुझं तोंड बघ, तुझं किती खुश झाली. हा.
हे बाय फ्रेंच फ्राईज कुठे उतरते.
चाय कसा आहे? छान. आम्ही वडा खाल्ला, वडा मस्त होता. म्हणजे अशी फ्रेंच फ्राईज घेतले, ते पण छान होते. आता चाय पिताय लोक.
चहा आसामी चहा आहे, टेस्ट एकदम छान आहे, सुगंधही सुंदर आहे.
चाय कसा आहे?
एक नंबर कडक.
फ्रेंच फ्राईज कसे रे?
चाय मारायचा तर असा सुरका.
फ्रेंच फ्राईज कसे आहेत रे? <laughs> तो दाखवतोय फ्रेंच फ्राईज कसे.
काय टेस्ट, काय टेस्ट, काय टेस्ट. आसाम फेल.
आसाम फेल, आसामच्याच पोरांनी बनवले ते. जीवांशी बघा, दोघा दोघा हाता फ्रेंच फ्राईज घेऊन तोंडात टाकते.
मामा live live TV, live TV.
आमच्या मामा बघा काय ते
ए रजाई घेऊन घ्या ना, थंडी लागते आता. हा दीदी, दीदी थंडी लागते ना, घेऊन घेऊया काय? किती भारी आहे यार. ए बापरे, पावसाला. हळू हळू हळू.
ए, पाऊस आला की कुठून जायचं? हा बघ, हा आगाव बघ, आगाव बघा. दादू कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? ते असं थोडं चालतं. अहो मावशी, आप्याचं भांडं घ्यायचं होतं, आप्याचं भांडं घ्यायचं होतं ना मला. जाऊ द्या, नंतर येऊ. बाबा नंगू पंगू. हे बघ काय भारी वाटतंय यार. हे किती भारी वाटतं ना कपडे यांचे.
हे किती भारी आहे, खालती वेगळी वस्ती, वरती वेगळी वस्ती. गप्पन पत्र्यातून खाली.
हे बघा कुंड्या बिंड्या.
ते मूर्ती आहेत पण ते जिवंत होऊन जाते.
याच्याकडे फक्त ताई गेलं, आपण नाही घ्यायचं यांच्या गावाले.
कवाली म्हणायची नाही आम्हाला.
नाही, यांच्या गावाला भरपूर आहे.
मेनक्या लोक आहेत मेनक्या.
होय?
हे डोळे कोणाचे चष्मा लावायचा का इथे?
मौलाना आझाद आहे.
ते अशी घाण काढायची होती तो डोळ्यातली पहिले.
आ
हा.
सगळे डोळ्यातले घाण काढायचे असे खूप लवकर या
सुनील.
पट करणे.
किती सुंदर दिसतंय बघा ना. मला ते सोडलं तर मी इथेच राहील.
बांगड्या बघ, बांगड्या kolhapurची.
हा, हे लंगोट पोरी होतं, ठीक आहे.
वा, भांडे बघ काय सुंदर आहे.
आता पेंटिंग केलास ना रे.
खेळणी हे किती क्यूट क्यूट आहे यार. मम्मी, मला पण खेळणी घेऊन दे. मला पण मिठाई पाहिजे. काय नको, कुरमुरे घेऊन दे फक्त. थोडं थोडं काम पण चालू आहे इकडे. वाव, हे सगळं मंदिर आणि पितळाचे सगळं.
खराब झालाय ना ते नवीन करता.
तेच ना, देवाचे भांडे, देवाचं आहे सगळं. हे बघ, रिअलिस्टिक भाई वाटतो एकदम. असं वाटतं खरोखरची बाई उभी आहे.
त्याचं घर आहे.
हे बघ किती मोठे केस वाढले बघ.
ते बघ शाळेत कशी ओळखतात बाहेर.
मम्मी, ए ही मी आहे, ही मम्मी आणि काजल दीदी आहे आणि मावशी आहे, दूध काढते.
हा
हा मावशी, तुम्ही घरी गावाला असं मला बोलायचं ना, हे घ्यायला चालली. आणि हे कोण आहे? पप्पा.
हा.
ही साईड बघू दे.
असं शहरात चले का काना बाई?
काय तेल घाणा. ए यार, मला असं वाटतं मी खरंच असं घरामध्ये आलेली आहे. वाणीचं दुकान बघा. हे आमचं घर भेटलं गाईज, आमचं घर भेटलं, सोनारांचं घर.
सचिन शेठ हे सचिन शेठ सचिन शेठ.
इथे आमचे सचिन जीजू बसलेले आहेत. हे बघा, पूर्वीचे सचिन जीजू आणि राणी दिदी आणि तनू.
तुळस लागेल. तेव्हा तुळशीची
गाईज, आम्ही कोणाच्याशी मस्करी नाही उडवते. आम्हाला असं सगळं बघून आहे ना, आम्ही स्वतः घरातले आमचे सगळे एक एक कॅरेक्टर आठवते म्हणून आम्ही सांगतोय, मजा घेतोय.
जोशीचं घर पायर हाट हा वीर वीर मी पाणी काढू का?
हे बघ, नृत्य करताय.
ही बघा आमची डॉली कशी डान्स करते. ही आमची डॉली.
हा यार, पहिली मेसेज शो करायची ना.
पहिले आमची डॉली, ही आमची डॉली. हा हा हा.
मी आणि वेदश्री.
ही आणि वेदश्री काय का? हा, हे इकडे पदर धरून आहे ती आमची डॉली आणि तिकडे आहे ती वेदश्री आणि ते ढोल वाजवते ते राज.
आता आम्ही आतमध्ये चालले. बहुरूपी वंताराचे घर.
रोज येईल.
हो ना.
ओरिजिनल दिसते, शुद्ध ओरिजिनल वाटते ना. गोठा. गोठा. हा, शेण याच्यात. हे बाळाला झोक्यात टाकते. वाव, मस्त आहे. जातावर दळण
देवघर.
जेवायला वाढले, अरे जेवायला वाढले, जेवायला
जीवाशीला म्हटलं जीवाशीचा भात खायला.
यार कोणाला वाटणार पण एवढं आहे आतमध्ये. ताक बनवते ती.
सुंदर आहे.
याला सोडून द्या आतमध्ये.
ते भाकरी
जीवांशी चल बातू खायला, चल चल बातू खायला. किती भारी आहे यार.
भाकरी करते, भाकरी करते, भाकरी करते.
नाही बाटूकडे जायचं.
म्हातारी अशी मम्मीकडे बघते काय
गौरी थापते. मम्मी कसं वाटतंय? भारी ना एकदम.
एकदम भारी वाटतं, खूप मजा आली मला.
यार आम्हाला ते एकदम नाही होतंय, एकदम सगळं जुनं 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 बघून लय भारी वाटतंय. संपलं, आता घरी जायचं. पण हे सगळं असं वाटत पण नाही की इथे आल्यानंतर आतमध्ये काही आहे का, छोट्या छोट्या घरामध्ये जाऊ देणार काय. पण छोटे छोटे घर आहे प्रॉपर असं ठीक आहे यार, आपण त्या घरात राहायला आलेलो आहे. मला तर असं वाटतं. हे बघा मी तुम्हाला दाखवलेलं ना ते. मी तर सांगेल की तुम्ही जो कोणी येणार असणार तर या, कारण की मला अशा अशा जुन्या पुराण्या गोष्टी आवडतात म्हणून मला खूप आवडलं. छोटे छोटे घर, त्याच्यामध्ये पण जायला भेटतंय, तिकडे कसे लोक राहायचे आधीचे, सगळं काही इथे दिलेलं आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की तुम्ही कणेरी मठला या आणि इकडे व्हिजिट करा. बरं तिकीट 200 रुपये, पण ते वर्थ आहे ना जिजू. आता आम्ही जेवढे फिरलो तेवढंच आता आम्ही घरी चाललोय. बघू जर कुठे जाणार असेल तर दाखवेल, पण मोस्टली तर आम्ही घरीच जाऊ. मज्जा आली, दिवस मस्त गेला फिरण्यामध्ये, मजा करण्यामध्ये. तिकडे सगळीकडे जे मी बोलत होती ना ते आमच्या म्हणजे काय काय घरामध्ये आम्ही आधी सगळ्या गोष्टी अशा केलेल्या थोड्या थोड्या, म्हणून मी सांगत होती की हे ही आहे, आई आहे, हे जिजू आहे, हे ते आहे. यांची मस्ती करायला मज्जा येते आम्हाला. एकामेकाची टांग खिचतो आम्ही ना मम्मी.
ते वाघाचं.
मी सगळ्यांची टांग खेचते अशी माझी मावशी बोलते खानदेशी मध्ये.
बाय, उद्या येशील ना घरी?
अरे मम्मी चाललो घरी चालला तुम्ही नाही ना.
आता आम्ही चाललोय घरी ऑटोने. आम्ही सगळीकडे ऑटोनेच फिरणार आहे आता. तर व्हिडिओ एंड पर्यंत नक्की पाहिला असेल तर thank you so much. असंच माझ्या व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. आता येणारा व्लॉग पण इंटरेस्टिंग असणार आहे. सांगणार ना आता येईल तो व्लॉग मध्ये सगळे बघत जा तुम्ही आणि शेअर करत जा आणि लाईक करा. आणि लोक नसतील बघा त्यांना पण सांगा, बघा Dimpal Sonarचे ब्लॉग बघा. <laughs> Bye bye.